महाराष्ट्र केसरी पैलवान ऋतिक आणि कुस्ती या ठिकाणी सुरू होणारे सर्व मान्यवरांच्या हस्ते खाली.
हॅलो, या ठिकाणी सर्व शिवभक्तांना विनंती आहे, शिवशंभो भक्तांना सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवरती बसून घ्या, कोणीही गडबड गोंधळ करू नका. सर्व शिवभक्तांना विनंती आहे, सर्वांनी जागेवरती बसून घ्या. कोल्हे साहेब पाच मिनिटं थांबणार आहेत, कोणीही गर्दी करू नका. या ठिकाणी साडेतीनशे वर्षापासून जर शंभूराजा काळाच्या पडद्याआड राहिला, त्या शंभूराजांना खऱ्या अर्थानं काळाच्या पडद्याच्या बाहेर ज्यांनी आणण्याचं काम केलंय ते खऱ्या अर्थानं अमोलजी कोल्हे यांच्या या ठिकाणी tulapur नगरीत आगमन झालेलं आहे. अमोलजी कोल्हे साहेबांच्या ठिकाणी या भूमीला नतमस्तक होत आहेत.
जय शिवराय, जय शंभूराजे. माझ्या भावांनो, सर्वांना विनंती आहे आपण खाली बसावं. माझ्या बांधवांनो, सगळ्यांना या एका शिवशंभू भक्ताचा जय. इथे कोणतंही राजकीय भाष्य माझ्याकडून होणार नाही. एक सच्चा शंभू भक्त म्हणून या मातीला नतमस्तक होण्यासाठी आलोय. आज एकशे सत्तावीस देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास पोहोचवण्याच्या दृष्टीनं जो काही खारीचा वाटा उचलतोय तो सगळा तुमच्या विश्वासावर, तुमच्या प्रेमापोटी उचलतोय.
गेल्या वर्षी सुद्धा वढूला आलो होतो, तेव्हाही एक भूमिका मांडली होती. ही भूमिका राजकीय नाही, ही भूमिका एका सच्चा शिवशंभू भक्ताची आहे. ती म्हणजे ज्या बलिदानानं तब्बल अठरा वर्ष कोणताही राजा आघाडीवर नसताना सर्वसामान्य रयतेला लढण्याची प्रेरणा दिली, ते वढू, हे tulapur ही देशातली सर्वोच्च प्रेरणास्थळ आहेत. हे प्रेरणास्थान आहे लढायचं, हे प्रेरणास्थान आहे भिडायचं आणि हे प्रेरणास्थान आहे शेवटच्या श्वासापर्यंत माग न हटायचं, ते हे प्रेरणास्थान आहे. हे या प्रेरणास्थानाचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे, ही महाराष्ट्रातल्या तमाम शिवशंभू भक्तांची भूमिका आहे. आज एकशे सत्तावीस देशांमध्ये जागर करतोय आमचे पालखी सोहळ्याचे सर्व समितीचं मी मनापासून आभार मानेन, कारण एक जाणीव, एक जागरूकता निर्माण करण्याचा फार मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला आहे. या पुण्यतिथी सोहळा समितीचं मनापासून आभार मानेन, tulapur ग्रामस्थांचं मनापासून आभार मानेन की माझ्या राजाचं रक्त जिथं सांडलं त्या जागेवर तुम्ही स्मारक उभारून माझ्या राजाची आठवण तुम्ही महाराष्ट्राच्या काळजात जागी ठेवली. ही आठवण, ही ओळख एक शंभू भक्त म्हणून संपूर्ण देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहील. हा आजच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या शंभू भक्ती समोर, शिवभक्ती समोर नतमस्तक होतो. जय शिवराय, जय शंभूराजे.